नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा व्यक्तीला भेटणार आहोत ज्या व्यक्तीने कमी वयात आपल्या व्यावसायिक क्षेत्रामध्ये आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे आणि त्याला मिर्ची शेठ म्हणूनही ओळखलं जातं. पालघर जिल्ह्यामध्ये व्यावसायिक क्षेत्रामध्ये त्याने त्याच्या स्वतःचे एक अस्तित्व तयार केलेलं आहे आणि विविध क्षेत्रांमध्ये छोटे मोठे का होईना आज त्याचे व्यवसाय उद्योगधंदे सुरू आहेत. हा मिर्ची शेठ नेमका कोण आहे आणि त्यांनी कोणकोणत्या क्षेत्रामध्ये आपले छोटे मोठे व्यवसाय सुरू केलेले आहेत, त्याचबरोबर आपल्या अशा अनेक व्यक्तींना त्याच्या माध्यमातून रोजगारही उपलब्ध झालेला आहे. असा पालघर जिल्ह्यातील प्रसिद्ध व्यावसायिक मिर्ची शेठ नेमका कोण आहे हे आपण या मुलाखतीमध्ये जाणून घेणार आहोत आणि त्याचे कोणकोणत्या क्षेत्रामध्ये छोटे मोठे व्यवसाय आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या नव तरुणांना मोटिवेशन करण्याचा उद्देशाने ही मुलाखत आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, ज्या व्यक्तीचे नाव सांगितलेलं होतं, ज्या व्यक्तीला मिर्ची शेठ म्हणून ओळखलं जातं, त्या व्यक्तीला आपण भेटलोय आणि आता त्याची ओळख त्याच्याकडूनच आपण जाणून घेऊया. आधी नाव काय आहे तुमचं दादा?
रघुनाथ सुतार.
रघुनाथ सुतार दादा हे मिर्ची शेठ म्हणून ओळखले जातात. आता आपण एक त्यांना विचारणार आहोत की तुम्ही लहानपणीची तुमची काय परिस्थिती होती?
लहानपणी परिस्थिती माझी होती की मी लहान असताना माझे वडील वारले. मग मला काही पुढचं काही काय करायचं काही सुचत नाही, पण मला कृष्णाने एक हातभार लावला, त्यामुळे थोडाफार शिकलो आणि मग काही वर्ष आधी मी थोडा लहान होतो तेव्हा मी एक गोवारी म्हणून गेलो होतो कामासाठी. कारण मला या धंद्यामध्ये कुठल्याच कामाची मला लाज नाही, म्हणून मी सांगतो की मी लहानपणी मी गोवारी म्हणून काम केलं आसनगावला, एक परशुराम कोरे म्हणून त्यांच्याकडे, तिथे मी एक 6 वर्ष होते. त्यानंतर मी एक वाणीगावला हॉटेलमध्ये कामाला होतो. जेव्हा हॉटेलमध्ये कामाला असताना मग विचार केला की हॉटेलमध्येच किती कामं करावं, ह्या उद्देशाने मग मी पुढे तिथून निघालो.
तर याच्यानंतर तुम्ही लहानपणी खूप अशा तुमच्या डोक्यावरचा छप्पर म्हणजे वडिलांचा आधार तुमच्या डोक्यावरून निघाला, त्याच्यानंतर ठिकठिकाणी तुम्ही कामं केली, पण तुम्ही हॉटेलपर्यंत काम केलं, त्याच्यानंतर तुम्हाला वाडी करायला पाहिजे किंवा वाडी क्षेत्रामध्ये व्यवसाय करायला पाहिजे, शेती करायला पाहिजे हे कधीपासून सुचलं किंवा या शेतीकडे तुम्ही कधीपासून वळले, याचं कारण काय नेमकं?
शेतीकडे का मी वळलो हे तुम्हाला सांगतोय मी. माझे काका खूप आधीपासून लागवड करायची, म्हणजे दुधीचा मांडव, शिराळी, गलका हे लागवड करायचे आणि हंड्याने पाणी शिंपायचे. तेव्हा मी पण थोडंफार जाऊन ते पाणी त्या झाडांना पाणी घालायचं. मग मी विचार केला की जर माझे काका करतात तर मी का नाही करू शकत? मग हे उद्देश पकडून ना मी ह्याच्या माध्यमातून मी थोडं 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 पुढे गेलो, करत राहायची लागवड.
आणि तुम्ही काकांकडून इन्स्पायर झाले आणि हळूहळू शेतीकडे वळले. एकंदरीत तुमचा शेती करण्याचा अनुभव आता किती वर्ष तुम्ही मिरची वगैरे लागवड केली?
आज मी 2016 पासून मी जास्त लागवड करतोय, मोठी वाडी आणि छोटी छोटी वाडी तर खूपच आधीपासून लावत होतो. म्हणजे बऱ्यापैकी वर्ष आली तेव्हापासून छोटी छोटी लागवड म्हणजे मुळे, वांगी, टोमॅटो हे सगळे लावायचो. पण जे मिरचीच्या ह्याच्यामध्ये झाली 2016 पासून जास्त त्याच्यामध्ये घेतलं, म्हणजे 5-7 एकर पासून स्टार्ट केली, तर नंतर मग वाढत वाढत आज 15-18 एकर पर्यंत लागवड आपली असते.
तुम्हाला
आपला मिरची पण दादा.
एक तुम्हाला टोपण नावाने ओळखलं जातं, म्हणजे विविध वृत्तपत्रांमध्ये विविध बातमीमध्ये तुमचं नाव प्रसिद्ध झालं की पालघर जिल्ह्यातील एक तरुण व्यक्ती व्यावसायिक जो मिर्ची शेठ या नावाने ओळखलं गेलं. तर तुम्ही किती एकर मिरची लावता आणि तुमचं नाव मिर्ची शेठ म्हणून का पडलं याविषयी थोडक्यात आम्हाला माहिती मिळेल का?
बघा, मिर्ची शेठ आपलं नाव नाही मिळत, परंतु मी मिरची लागवड करत असताना आता बऱ्यापैकी मित्र आहेत ते मला मिरची शेठ म्हणून हाक मारतात, कारण त्यांना वाटते की तरुणपणातच एवढी लागवड करणं शक्य नाही आणि तू शक्य केलंस असं ते त्यांचं म्हणणं, म्हणून ते मला मिरची शेठ म्हणून हाक मारतात. आणि पोलीस स्टेशनचे जेवढे काही मित्र आहेत किंवा आजूबाजूचे मित्र आहेत, ते पोलीस लोक असो किंवा दुसरे असो, ते आता एक मिरची शेठ म्हणून, मिरची शेठ हे शिंदे साहेब, आपले API Shrikant Shinde साहेब होते, त्यांनी नाव पाडलं. ते आता पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये अनेक जण मिरची शेठ म्हणून मला हाक मारतात.
सध्या तुम्ही किती मिरची लावता आणि तुमच्या मिरचीच्या वाडीमध्ये काम करायला किती माणसं असतात?
सध्या तरी लागवड माझी आहे 15 ते 18 एकर लागवड आहे आणि माणसं त्याच्यामध्ये असतात. सध्या स्टार्टिंगला कमी लागतात, पण जेव्हा मिरची तोडायला तेव्हा तर 70-80 माणसं लागतील.
आणि ही माणसं पूर्ण आपल्या गावाकडचीच असतात का आपल्या भागातलीच?
हा, आपल्या पालघर जिल्ह्यातली किंवा गावाच्या आजूबाजूचे आहेत, सोनाळ्याचे आहेत, सारणीचे आहेत, निकण्याचे आहेत, साखरेचे आहेत, गोवण्याचे आहेत, अशी आपली माणसं आहेत.
म्हणजे बऱ्यापैकी तुम्ही एक शेती क्षेत्रामध्ये तुम्ही मिरची वगैरे लावता आणि आपल्या स्थानिकांना रोजगार मिळावा या उद्देशाने तुम्ही सर्व आपल्याकडची व्यक्ती कामाला ठेवता, बरोबर ना?
हो.
यानंतर नक्की विचारेन की ज्या आपण दुकानामध्ये बसलेलो आहोत तो बिरसा ॲग्रो
बिरसा ॲग्रोटेक.
बिरसा ॲग्रोटेक हे एक ॲग्रोटेकचं दुकान आहे आणि या दुकानामध्ये आज मी आल्यानंतर विविध अशा रोप, विविध मिरची असतील, वांगी असतील, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळले. तर तुम्ही या ठिकाणी रोप वगैरे पण विकता का?
हा, कसं आहे, आपण हे दुकानच आपलं सीड्स आहे, फर्टिलायझरचं आहे, अनेक अनेक औषधं आहेत आपल्याकडे. तर मग सीड्स मधून आता बघा आम्ही बियाणं पण विकतो. बियाणं विकल्यानंतर मग आता काही काहींना रोपं लागतात, मग आपल्याकडे रोजच गाडी येत असते. सगळ्याच भाजीपाल्यामध्ये टोमॅटो सांगा, वांगे सांगा, मिरची सांगा, फ्लावर सांगा, कोबी सांगा, असे प्रत्येक झाड आपण रोपं देतो.
देतो.
जशा तुम्ही सकाळी बघितले, जेव्हा जी गाडी आली सकाळ सकाळ सगळी संपली. म्हणजे एवढ्या इथे आपल्या भागामध्ये प्रत्येक लोक आता लागवडीच्या मागे आहेत.
म्हणजे तुम्ही कुठेतरी एक सुरुवात केली आणि या दुकान आता नेमका आपण दुकानात बसलोय, पण आपल्या प्रेक्षकांना माहित नाही की तुमचं दुकान कुठे आहे. तर आता ते तुमच्या शब्दात नक्की सांगा की आपलं दुकान नेमकं कुठं आहे.
आपलं दुकान आहे हे रानशेतला वर्धना फाट्यावरती, ते चारोटी डहाणू रोडच्या लागतच, एकदम लागूनच आहे आणि एकदम रस्त्यावर आहे.
चारोटी डहाणू रोड. आणि दुसरं म्हणजे हे सांगेन की एखाद्याला समजा रोपं पाहिजे तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे तुम्ही देऊ शकता का?
हा, माझा कॉन्टॅक्ट नंबर, हां, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9284926944. तुम्ही फोन करा. कुठलेही रोप लागत असेल पण आपल्या दुकानामध्ये.
आणि औषधे वगैरे लागली तर तीही तुमच्याकडे बऱ्यापैकी सर्व औषधं मिळतील का?
हो, आपल्याकडे सगळेच आजारावरती औषधं आहेत. जे झाडांना लागतात औषधे, प्रत्येक झाडांना औषध लागणारे औषध आहेत, खतं आहेत, बियाणं आहेत, सगळंच आहे.
दुसरं म्हणजे नक्की विचारेन की तुम्ही मिरची लावता तर एकंदरीत एक तुमच्या वाडीमधून किती एक अंदाजे तरी किती मिरची काढता किंवा तुमचा आतापर्यंतचा मिरची लागवडीचा अनुभव कसा आहे? तोट्याचा आहे, फायद्याचा आहे की थोडासा खडतर आहे, याविषयी तुमचा काय अनुभव, जेणेकरून आपले प्रेक्षकांना मोटिवेशन मिळेल या उद्देशाने आपण व्हिडिओ बनवतोय म्हणून हा प्रश्न विचारतो.
बघा, एक मिरची लागवड करणं एक
कला आहे.
खर्चिक, हा कला आहे, खर्चिक बाब आहे, परंतु आपण त्याच्यावर फोकस चांगल्या पद्धतीने केला, जसं आपण आपल्या मुलाबाळांना बघतोय त्या पद्धतीने जर आपण त्या वाडीमध्ये लक्ष दिलं तर नक्की नक्की यशस्वी होणार. पण आपण लावून ठेवलं आणि आपण बाहेर कुठे कामाला गेलो तर ते तेवढं शक्य होत नाही, कारण लक्ष देणं खूप गरजेचं आहे आणि टायमावर त्याला औषध पाणी देणं गरजेचं आहे.
शक्य नाही. म्हणजे वेळोवेळी मिरच्या लावल्या तर मिरचीमध्ये पण व्यवस्थित उत्पन्न येतं, पण त्याची निगा राखणं, औषध पाणी वेळेवर करणं गरजेचं आहे, बरोबर ना?
हो हो हो.
त्याच्यानंतर एक दुसरा प्रश्न विचारेन की या काही महिन्यांमध्ये मला तुमच्याविषयी अनेक गोष्टी माहिती झाल्या की तुम्ही छोटे मोठे अनेक व्यवसाय सुरू केले. तर आज एकंदरीत व्यवसायाची नावं जरी नाही सांगितली तरी तुमचे छोटे मोठे धंदे किती चालू आहेत?
<laughs> बघा बघा, माणूस जीवनात समजा काय करावं हे त्याची एक आवड असते, म्हणून मला हे प्रत्येक धंद्यामध्ये उतरायला वाटते. म्हणून मी बघा सुरुवातीला मी बोललोच की मी स्टार्टिंगला होतो म्हशी चारायला, गोवारी म्हणून कामाला होतो.
म्हैस.
मला लाज नाही, कारण धंद्यामध्ये लाज नाही. मग मी विचार केला की म्हशी चारून आपल्याला जमणार नाही. मग मी कुठेतरी एक हॉटेलमध्ये लागलो. <clears throat> हॉटेलमध्ये अनेक वर्ष तिथेही काम केलं. नंतर विचार केला की आपण कुठेतरी स्वतःचा व्यवसाय कुठेतरी सुरुवात केला पाहिजे.
व्यवसाय सुरू केला.
मग मी थोडं थोडं काका जे लागवड करत होते त्या लागवडीच्या माध्यमातून बघून बघून मी थोडंसं मी पण लावायला लागलो. तेच लावत असताना मग मी विचार केला की एवढ्यानेच काय भागणार नाही. मग मी पुढे पुढे लागवड करत गेलो, मग वाडे वाढवले, वाडे वाढवत गेलो. नंतर मग विचार केला की एवढंच नाही तर अजून मी गाडी घेतो. गाड्यामध्ये गेलो, ट्रक आहे, पिकअप आहे, मॅक्सिमो आहे, ट्रॅक्टर आहे. असं पाहायला गेलं तर वीटभट्टी, आता वीटभट्टी पण आपली आहे, बऱ्यापैकी चालते, चांगली आहे.
वीट भट्टी पण आहे.
आता हे दुकान आहे, म्हणजे छोटे मोठे अनेक धंदा आपल्या त्याला. एक आपल्या बाजूला त्याला चायनीजचे सुद्धा दुकान होतं, पण आता ते माणूस नाही आहेत म्हणून बंद आहे सध्या. असं आहे.
म्हणूनच मित्रांनो मी सांगत होता की पालघर जिल्ह्यातील एक तरुण व्यावसायिक आज कुठेतरी आमच्या सारख्यांना प्रेरणा देतोय. एक इम्प्रेशन आमच्या समोर आहे की त्यांनी गुरे चारेपर्यंत म्हणजे गोवारीचं काम करता करताना आज त्यांनी स्वतःचे एक विश्व तयार केलं आणि 1 रुपयापासून त्यांनी त्याचा व्यवसाय सुरू केला, धंद्याला सुरुवात केली आणि आज पालघर जिल्ह्याभर तो नावारूपाला आहे. तर एक दुसरा प्रश्न नक्की रघुदादा विचारेन की तुम्ही या आपल्या नऊ तरुणांना जे शेतीकडे वळायला उत्सुक आहेत अशा नऊ तरुणांना काय सांगाल?
मी जे तरुण वर्ग आहे त्यांना मी एकच सांगेन, कामाला कुठेही जात असाल कामावरचा फोकस जरा कमी करून स्वतःच्या व्यवसायाकडे लक्ष द्या. भले छोटा का होईना, परंतु स्वतःचा तो स्वतःचा धंदा असतो आणि त्या धंद्याच्या माध्यमातून आपण कधी ना कधी पुढे नक्कीच निघू. पण आपल्याकडे हिंमत पाहिजे. हिंमत जर आपण एक ठेवली ना तर हिंमत आपण नक्की एक दिवस यशस्वी होणार.
म्हणजे आज बऱ्यापैकी तुम्ही चांगलासा संदेश दिला आणि तुम्ही स्वतःच्या मेहनतीने, जिद्द चिकाटीने आज एक नावारूपाला व्यावसायिक म्हणून आहेत आणि मोठ्या प्रमाणात गिराईक ही तुमच्या दुकानावरती आज येतात, कारण तुमचं नावच तसं झालेलं आहे. आणि एक माणसातली माणुसकी म्हणून तुम्ही एक आमच्यासाठी खूप महत्वाची व्यक्ती ठरता की तुमच्याकडे एवढं छोटे मोठे व्यवसाय आहेत, तेवढ्या लोकांना तुम्ही रोजगार देता, तरी आजपर्यंत तुम्ही माणसातली माणुसकी हरवलेली नाही आणि छोटा असो किंवा मोठा असो पण प्रत्येकाला तुम्ही मान देता. हेच तुमचं मोठेपण आमच्यासारख्यांना प्रेरणा देतं, मोटिवेशन देतं. तर नक्की यापुढेही तुमचं व्यवसाय असंच पुढे चालू ठेवा. आमच्याकडून, आपल्या चॅनलकडून तुमच्या पुढच्या अनेक व्यवसायांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचे व्यवसाय असेच पुढे खूप पुढे जावं आणि जसं तुम्ही आज पालघर जिल्ह्यामध्ये स्वतःचे नाव अस्तित्व निर्माण केलेलं आहे, तसे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्रातील एक उद्योजक म्हणून नक्की नावारूपाला यावं अशी आमच्यासारख्यांची इच्छा आहे. धन्यवाद, तुम्ही आपल्या चॅनलवर मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. शेवटचं तुम्ही काय बोलणार, नक्की दोन शब्द?
शेवटची मी एवढंच बोलेन की खरोखर आज मी इथपर्यंत पोचलो, मलाही बरं वाटते. परंतु मी माझं सांगणं एवढंच आहे की मी जिथपर्यंत पोचलोय, आपला जो तरुण मित्रमंडळी आहेत त्या लोकांनी पण उत्साहाने, हिमतीने, स्वतःच्या ताकदीने उभं राहा. कारण कुणासमोर भीक मागायची आपल्याला पाळी येणार नाही. कारण आपला हा स्वतःचा व्यवसाय आपलं जीवन बदलू शकते नक्कीच.
आणि शेतीमध्ये तेवढी ताकद आहे, बरोबर?
हा, आणि शेतीमध्ये तर ताकद आहेच आणि ते शेतीमध्ये सोनं पिकवायची आपल्याकडे हिंमत पाहिजे.
हिंमत पाहिजे. खूप छान, तुम्ही एकंदरीत या पूर्ण मुलाखतीमध्ये चांगलासा तुमचा अनुभव सांगितला आणि तुमच्या या बोलण्यातून नक्कीच आपल्या पालघर जिल्ह्यातील किंवा पूर्ण महाराष्ट्रातील नवतरुण शेतीकडे वळतील अशी मी आशा बाळगतो आणि आजचा हा व्हिडिओ इथेच संपवतो. धन्यवाद.